Shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी व्हिडिओला सुरुवात करते.
मार्गशीर्ष महिन्याची अमावास्या तिथी दहा जानेवारी रोजी रात्री आठ वाजून अकरा मिनिटांनी सुरू झाली होती आणि आज म्हणजे अकरा जानेवारीला संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत समाप्त होईल. आणि म्हणूनच आपल्याला आपलं जे मार्गशीर्ष महिन्यातलं जे आपण गुरु गुरुवारचं व्रत करतो त्याचं उद्यापनसुद्धा आपल्याला पाच वाजून सत्तावीस मिनिटांच्या अगोदर हे करायचं. त्याचबरोबर हळदी कुंकूचं जर तुम्ही करत असतील तर ते सुद्धा तुम्हाला पाच वाजून सत्तावीस मिनिटाच्या अगोदर करायचं आहे. आणि मार्गशीर्ष अमावास्याचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. मार्गशीर्ष अमावास्याच्या दिवशी स्नान आणि दानाला अतिशय महत्त्व दिलेलं आहे. अमावास्या हा हिंदू धर्मग्रंथांमध्ये पूर्वजांना समर्पित एक महत्त्वाचा दिवस मानला जातो. अमावास्येच्या दिवशी दान धर्म करण्याला सुद्धा खूप महत्त्व दिलं आहे. या दिवशी गरीब व गरजूंना अन्नदान करावे. त्याचबरोबर या दिवशी पिंडदान केल्याने कुंडलीतील पितृदोष सुद्धा दूर होतो. त्याचबरोबर आपल्याला पितृस्तोत्र व पितृकवच पठण करणं खूपच फलदायी मानलं गेलेलं आहे. margshirsh amavasya ही दोन हजार चोवीस सालाची सगळ्यात पहिली अमावास्या आहे आणि म्हणूनच आपल्या पितरांकडनं भरभरून आशीर्वाद प्राप्त करण्याकरता आपल्याला कुत्र्याला ही एक वस्तू खायला द्यायची आहे, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व अडचणी, सर्व संकट तर दूर होणारच आहेत, पण सात पिढ्याचा आपला पितृदोष नष्ट होऊन आपलं दारिद्र्यसुद्धा संपून जाणार. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे जी आपल्याला आजच्या दिवशी करायची आहे. त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. मान्यतानुसार कुत्र्याला कालभैरवाची स्वारी मानली जाते आणि असं म्हटलं जातं की जर आपल्याला कुत्र्याला सेवा केली, कुत्र्याला काही वस्तू खायला दिल्या तर त्यामुळे आपल्यावर कालभैरवाची कृपाही होत असते आणि त्याचमुळे जे आपल्याला अपघाती मृत्यूचा कधीही धोका राहत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार ज्यांच्या कुंडलीमध्ये केतू आणि शनीची त्रास असेल, दशा असेल, तर त्या लोकांनी जर काळ्या किंवा पांढऱ्या कुत्र्याची सेवा केली, त्यांना खाऊ घातलं तर त्यांच्या कुंडलीमध्ये असणारे ह्या सगळ्या ग्रहांचे जे त्रास आहेत ते दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आणि ज्यांच्या कुंडलीमध्ये काल सर्प दोष असेल त्यांनी आपल्या घरामध्ये काळा कुत्रा पाळावा, त्याची सेवा करावी. असं केल्यामुळे त्यांच्या कुंडलीतला जो हा दोष आहे तो सुद्धा समाप्त होण्यामुळे मदतही मिळत असते. आणि अमावास्या तिथीला जर आपण कुत्र्याला, कावळ्याला, गाईला काही घास खायला दिलं तर आपले पूर्वज जे आहेत ते आपल्यावर प्रसन्न होतात. कारण असं म्हटलं जातं की आपले पूर्वज जे आहेत आपल्यापर्यंत की आपल्या धर्तीवर जेव्हा येतात तेव्हा ह्याच रूपामध्ये येऊन आपल्याकडनं जे आपण नैवेद्य ठेवलेला असतो तो ग्रहण हे करत असतात. आणि म्हणूनच अशा विशेष तिथीला जसं गाईची सेवा करण्याला महत्त्व आहे, कुत्र्याच्या सेवा करण्याला महत्त्व आहे, त्याचबरोबर कावळ्याला घास देण्याला खूप सुद्धा खूपच महत्त्व आहे.
म्हणूनच चला जाणून घेऊया आपल्याला कुत्र्याला ती कोणती वस्तू खायला द्यायची आहे. तर आपल्याला कुत्र्याला नेहमी जी आहे ताजं अन्न द्यायचं असतं, कधीही शिळं अन्न कोणत्याही मुक्या जनावराला द्यायचं नसतं. जर असं केलं तर आपल्याला त्याचे उलटे दोषच लागतात. तर आपल्याला काय करायचं, आपल्या घरामध्ये बनणारी सगळ्यात पहिली पोळी जी आहे ती काढून घ्यायची आणि त्याच्यावरती आपल्याला मोहरीचं तेल लावायचं. आजच्या दिवसाला मोहरीच्या तेलाला सुद्धा खूपच महत्त्व आहे आणि मोहरीचं तेल लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारं जेवढं पण दारिद्र्य आहे, संकट आहेत, ही दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. म्हणूनच आपल्याला पोळीवर जे आहे आपल्या उजव्या हाताने मोहरीचं तेल हे लावायचं आहे. आणि म्हणूनच आजच्या दिवसाला तुम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही ही पोळी कुत्र्याला आवर्जून खायला द्या. एवढीशी सेवा तुम्हाला कुत्र्याची करायची आहे, पण त्यामुळे जे तुमच्या जीवनामध्ये असणारे प्रखरमधले प्रखर पितृदोषसुद्धा नष्ट होऊन जाणार आहेत आणि आपले पितृ आपल्याला भरभरून आशीर्वाद देणार आहेत. कारण आपल्याला तर माहिती आहे की जर आपल्या जीवनामध्ये पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. जसं आपल्या घरामध्ये भांडणं होणं, कलह होणं, कटकटी होणं, त्याचबरोबर आलेले पैसे स्थिर न राहणं, बऱ्याच प्रकारचं काही लोकांच्या डोक्यावर कर्जाचं डोंगर होऊन जातो किंवा आजारपण येणं, अशा विविध समस्यांना आपल्याला सामोरं हे जावं लागतं. तर ह्या सगळ्या संकटांपासून जर आपल्याला वाचायचं असेल तर आपल्याला जी आहे ही अतिशय साधी आणि सोपी सेवा आहे कुत्र्याची, ती करायची आहे. जर तुमच्या घरामध्ये कुत्रा असेल तर तुम्ही घरी देऊ शकतात किंवा तुम्हाला वाटेमध्ये कुठेही कुत्रा हा दिसणारच आहे तर तुम्ही द्या. फक्त कोणत्याही मुक्या जनावराला आजच्या दिवशी जे आहे हिडीस पिडीस करू नका, मारू नका, त्यांना त्रास देऊ नका. ते सुद्धा केल्याने सुद्धा आपले पितृ आपल्यावर नाराज होत असतात. म्हणूनच जे आजच्या दिवसाला जे गाईला, कुत्र्याला, कावळ्याला खूपच महत्त्व आहे. जेवढं जास्त आपण आपल्याकडनं त्यांची सेवा करू शकतो तेवढी नक्की करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाला ही सेवा करायची संधी मिळेल. हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.